तर नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री वयोश्री योजना महाराष्ट्र सरकारने खास वयोवृद्ध व्यक्तींसाठी मुख्यमंत्री वयोश्री योजना ही महत्त्वाची योजना सुरू केलेली आहे. तर मित्रांनो, जसं की तुम्हाला माहित असेल की जे काही आपल्या महाराष्ट्र राज्यातील वयोवृद्ध व्यक्ती आहेत त्यांचं जास्त वय झाल्यानंतर त्यांना त्यांच्या उपचारासाठी पुरेसा पैसा मिळत नाही. तर त्यासाठी या संपूर्ण गोष्टींचा विचार करून महाराष्ट्र सरकारने मुख्यमंत्री वयोश्री योजना ही महत्त्वाची योजना सुरू केलेली आहे. ज्या योजनेअंतर्गत वृद्ध व्यक्तींना एक रकमी 3000 रुपयाचा आर्थिक लाभ या योजनेअंतर्गत दिला जाणार आहे, जे की 100% अनुदान वृद्ध व्यक्तींना या योजनेअंतर्गत दिले जाणार आहे. तसेच जे काही वृद्ध व्यक्ती असणार आहे त्यांना चष्मे तसेच काठी अशा प्रकारचे जे काही विविध साहित्य असते, आजारासाठीचे महत्त्वाचे साहित्य असते, ते संपूर्ण इक्विपमेंट अगदी फ्री ऑफ कॉस्ट 100% अनुदानावर वृद्ध व्यक्तींना मुख्यमंत्री वयोश्री योजना या योजनेअंतर्गत दिले जाते. तर याबद्दलचा ऑफिशियल GR काल नुकताच काढण्यात आलेला आहे. त्या GR ची पण संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तसेच जर तुम्हाला या योजनेअंतर्गत अर्ज करायचा असेल तर नेमकं अर्ज कुठे करावा लागेल, आवश्यक कागदपत्रे कोणती, त्याची पण A to Z माहिती आज व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तसेच याबद्दलचा महत्त्वाचा निर्णय महाराष्ट्र सरकारने आपल्या मंत्रिमंडळ निर्णयामध्ये पण घेतलेला आहे, तो महत्त्वाचा निर्णय पण आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला तर पाहूया मुख्यमंत्री वयोश्री योजना काय आहे, कशा प्रकारे आहे आणि या योजनेसाठी अर्ज कुठे करावा लागेल याची संपूर्ण माहिती जाणून घेऊया. व्हिडिओ सुरू करण्या अगोदर मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल, चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला अशीच महत्त्वपूर्ण माहिती अपडेट मिळत राहील. चला तर व्हिडिओ सुरू करूया.
तर मित्रांनो, इथे तुम्ही पाहू शकता मंत्रिमंडळ निर्णय. तर हाच महत्त्वाचा निर्णय महाराष्ट्र सरकारने इथे घेतलेला आहे. तर ज्येष्ठ नागरिकांसाठी शासन संवेदनशील मुख्यमंत्री वयोश्री योजनेतून इथे प्रत्येक ज्येष्ठ नागरिकांना इथे लाभ देण्यात येणार आहे. ज्या योजनेअंतर्गत 2 लाख रुपये वार्षिक उत्पन्न असणाऱ्या मर्यादेत 65 वर्षावरील संपूर्ण ज्येष्ठ नागरिकांना वयोश्री योजनेअंतर्गत एक रकमी 3000 रुपयापर्यंत आर्थिक लाभ या योजनेअंतर्गत दिला जाणार आहे. या योजनेसाठी जवळपास 480 कोटी रुपयांच्या खर्चाची मान्यता महाराष्ट्र सरकारने ते दिलेली आहे. ज्येष्ठांमध्ये अपंगत्व, अशक्तपणा यांचे निराकरण करण्यासाठी आवश्यक उपकरणे खरेदी करणे तसेच मानसिक स्वास्थ्य संतुलित ठेवण्यासाठी मनस्वास्थ्य केंद्र व योगोपचार केंद्रांद्वारे प्रबोधन व प्रशिक्षण देण्यासाठी या योजनेची सुरुवात इथे करण्यात आलेली आहे. हा महत्त्वाचा निर्णय 5 फेब्रुवारी 2024च्या मंत्रिमंडळ निर्णयामध्ये घेण्यात आलेला आहे. याबद्दलचा ऑफिशियल GR पण काढण्यात आलेला आहे. त्या GR मध्ये पण या योजनेबद्दलची A to Z माहिती दिली, जसे की या योजनेसाठी अर्ज कुठे करायचा, आवश्यक कागदपत्रे कोणकोणती, याबद्दलची A to Z माहिती त्या GR मध्ये दिली आहे. चला तर या GR ची संपूर्ण माहिती जाणून घेऊया. तर मित्रांनो, इथे तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे हा संपूर्ण GR असणार आहे. राज्यातील 65 वर्षे वय व त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या दैनंदिन जीवनात सामान्य स्थितीत जगण्यासाठी आणि त्यांना वयोमानावरत्व येणाऱ्या अपंगत्व, अशक्तपणा यावर उपाययोजना करण्यासाठी आवश्यक सहाय्य साधने उपकरणे खरेदी करण्याकरिता तसेच मनस्वास्थ्य केंद्र, योगोपचार केंद्र व इत्यादीद्वारे त्यांचे मानसिक स्वास्थ्य अबाधित ठेवण्यासाठी राज्यात मुख्यमंत्री वयोश्री योजना इथे राबविण्यासाठी महाराष्ट्र सरकारने इथे मान्यता दिलेली आहे. तर जे काही व्यक्ती ज्येष्ठ नागरिक 65 वयपेक्षा जास्त असेल अशा नागरिकांना, ज्येष्ठ नागरिकांना जे काही दैनंदिन जीवनात सामान्य स्थितीत जगण्यासाठी वयोमानावरत्व येणारे अपंगत्व, अशक्तपणा असतो, उपाययोजना असतात, त्यासाठी आवश्यक साधने खरेदी करण्यासाठी महाराष्ट्र सरकारकडून मुख्यमंत्री वयोश्री योजना ही राबविण्यात येणार आहे. ज्या योजनेअंतर्गत प्रबोधनकरिता एक वेळी एक रकमी रक्कम 3000 रुपयापर्यंत पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये DBT direct benefit ट्रान्सफरद्वारे आधार कार्डला जे काही बँक लिंक असेल त्या बँकेमध्ये पैसे ट्रान्सफर केले जाणार आहेत. तर जे काही ज्येष्ठ नागरिकांचं वय 65 वर्षापेक्षा जास्त असेल अशा व्यक्तींना, ज्येष्ठ नागरिकांना 3000 रुपये एक रकमी रक्कम इथे अर्थसहाय्य देण्यात येणार आहे. तर नक्की जे काही ज्येष्ठ नागरिक असणार आहे महाराष्ट्र राज्यातील अशा ज्येष्ठ नागरिकांसाठी महत्त्वाची योजना मुख्यमंत्री वयोश्री योजना नक्कीच महत्त्वपूर्ण ठरू शकणार आहे. तसेच या योजनेअंतर्गत काही दुर्बळ तसेच असमर्थ असणारे साधने उपकरणे इथे खरेदी करण्यासाठी 100% अनुदान दिलं जाणार आहे. ज्यामध्ये चष्मा, श्रवण यंत्र, ट्रायपॉड, फोल्डिंग वॉकर, कमोड खुर्ची, knee brace, lumbar belt, cervical collar अशा प्रकारचे जे काही संपूर्ण साहित्य आहेत, साधने आहेत, उपकरणे आहेत, असे संपूर्ण उपकरणे ज्येष्ठ नागरिकांना ज्यांचं वय 65 वर्षापेक्षा जास्त आहे अशा ज्येष्ठ नागरिकांना फ्री ऑफ कॉस्ट 100% अनुदानावर देण्यात येणार आहे. तसेच एक रकमी रक्कम एक वेळी 3000 रुपये आर्थिक लाभ या योजनेअंतर्गत दिला जाणार आहे. तर अर्थसहाय्य कशा प्रकारे आहे, तर जे काही संपूर्ण अर्थसहाय्य असणार आहे ते 100% अर्थसहाय्य राज्य शासनामार्फत दिले जाणार आहे. ज्या अंतर्गत जे काही अर्थसहाय्य आहे ते थेट लाभ वितरण DBT म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे लाभार्थ्यांच्या अकाउंटमध्ये 3000 रुपये ट्रान्सफर केले जाणार आहेत. तर याबद्दलची संपूर्ण जी काही अंमलबजावणी आहे ती संपूर्ण अंमलबजावणी करण्यात आलेली आहे. जर तुम्हाला या योजनेअंतर्गत अर्ज करायचा असेल तर यासाठी काही पात्रता आहे. पात्रता म्हणजे तुम्हाला जसं की माहीत असेल या योजनेसाठी ज्या व्यक्तींचं वय 65 वर्ष आहे पूर्ण झालेलं आहे किंवा 65 वर्षापेक्षा जास्त वय आहे असे संपूर्ण ज्येष्ठ नागरिक, महिला, पुरुष या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करू शकतात. या योजनेची अशा प्रकारे पात्रता इथे दिलेली आहे. तसेच जे काही व्यक्ती या योजनेचा लाभ घेऊ इच्छुक असणार आहेत अशा व्यक्तींकडे स्वतःचे आधार कार्ड असणे आवश्यक आहे. तसेच आधार नोंदणीची पावती असणे आवश्यक आहे. यापैकी कोणते एक डॉक्युमेंट असणे आवश्यक आहे. तर यासाठी काय कागदपत्रे लागतात, तर यासाठी तुमचं आधार कार्ड किंवा मतदान कार्ड लागेल, बँकेचं पासबुक लागेल, पासपोर्ट आकाराचे 2 फोटो, स्वयंघोषणा प्रमाणपत्र आणि शासनाने ओळखपत्र पटविण्यासाठी दिलेली कोणतीही विहित अन्य कागदपत्रे, ज्यामध्ये तुम्ही तुमचं आधार कार्ड किंवा मतदान कार्ड देऊ शकता. अशा प्रकारे जवळपास 5 ते 6 डॉक्युमेंट तुम्हाला या योजनेसाठी आवश्यक लागणार आहे. हे संपूर्ण डॉक्युमेंट जर तुमच्याकडे असतील तर नक्की तुम्ही या योजनेअंतर्गत अर्ज करून या योजनेचा लाभ इथे मिळवू शकता. तर यासाठी अर्ज करण्याची प्रोसेस कशा प्रकारे आहे, तर पोर्टल या योजनेसाठी तयार करण्यात येणार आहे. राष्ट्रीय वयोश्री योजनेच्या धर्तीवर सदर योजनेचे नवीन स्वतंत्र पोर्टल महाराष्ट्र माहिती तंत्रज्ञानाकडून महामंडळाकडून विकसित करण्यात येणार आहे. आता ही जे काही योजना असणार आहे या योजनेचं ऑफिशियल वेबसाईट इथे तयार करण्यात येणार आहे, ज्या वेबसाईटवर जाऊन तुम्ही मुख्यमंत्री वयोश्री योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करून या योजनेचा लाभ इथे मिळवू शकता. तर ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्या ज्येष्ठ नागरिकांसाठी नक्कीच महत्त्वपूर्ण ठरू शकते. याबद्दलचा जो काही थेट खर्च आहे यामध्ये जवळपास 480 कोटीचा निधी महाराष्ट्र सरकारने इथे निर्धारित करण्यात आलेला आहे, वितरित करण्यात आलेला आहे. नोडल एजन्सीद्वारे पण याबद्दलचा संपूर्ण खर्च प्रति लाभार्थी 200 रुपये खर्च इथे काढण्यात आलेला आहे, असा अंदाजित पत्र इथे खर्च करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाची माहिती होती. नक्की मित्रांनो, जे काही आपले ज्येष्ठ नागरिक असतील महाराष्ट्र राज्यातील, अशा ज्येष्ठ नागरिकांसाठी महत्त्वाची योजना नक्की महत्त्वपूर्ण ठरू शकते. कारण की आपल्या महाराष्ट्र राज्यातील जे काही ज्येष्ठ नागरिक 65 वर्ष वय ज्यांना झालेलं आहे किंवा 65 वर्षापेक्षा जास्त जे काही ज्येष्ठ नागरिक आहेत, अशा नागरिकांना महाराष्ट्र सरकारकडून मुख्यमंत्री वयोश्री योजनेअंतर्गत एक रकमी रक्कम 3000 रुपये इथे ऑनलाईन पद्धतीने बँक अकाउंटमध्ये ट्रान्सफर करण्यात येणार आहे. तसेच तुम्हाला जर कोणत्याही उपकरणाची आवश्यकता पडत असेल, ज्यामध्ये चष्मे तसेच श्रवणयंत्र, ट्रायपॉड अशा प्रकारचे संपूर्ण साहित्य फ्री ऑफ कॉस्ट 100% अनुदानावर ज्येष्ठ नागरिकांना देण्यात येणार आहे. तरी महत्त्वाची योजना नक्की ज्येष्ठ नागरिकांसाठी महत्त्वपूर्ण ठरली असेल. तर मित्रांनो, तुम्हाला जरी महत्त्वपूर्ण माहिती आवडली असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्या आजी आजोबांना, जे ज्येष्ठ नागरिक आहेत अशा ज्येष्ठ नागरिकांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना पण या योजनेचा फायदा होईल. चला तर पुन्हा भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.